बघा, स्पर्धा परीक्षेला असा प्रश्न विचारलेला असतो. काय प्रश्न आहे? आज मंगळवार आहे, तर 25 दिवसांनी कोणता वार येईल? आणि चार पर्याय या ठिकाणी दिलेले आहे, शुक्रवार, शनिवार, सोमवार की बुधवार. मग अशा वेळेस आपण सोडवायचं कसं? तर वार आलेला आहे, मग आपला जो आठवडा आहे, वारांचा आठवडा होतो की नाही तयार, तो किती दिवसांचा आहे? 7 दिवसांचा. मग इथे जो नंबर दिलेला असतो त्या नंबरला आपण 7ने काय करायचंय? भागायचं आहे. मग 25 भागिले 7, मग 7चा पाढा 25 येईपर्यंत बोलायचा. बोला बरं. 7 एकी 7, 7 दुणे 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28 25 पेक्षा कसे आहेत?
28.
मोठे आहेत, त्यामुळे त्याचा भाग जाणार नाही. मग 7 त्रिक 21, मग पाचातून एक गेला, राहिले आणि दोनातून दोन गेले मग बाकी किती उरली रे?
4. 0. 4.
उरली. मग त्यांनी मंगळवार सांगितलं, आज मंगळवार आहे, मग मंगळवारच्या पुढे चार वार बोलायचं, कळलं? मग हा मंगळवार आहे, मग मंगळवार नंतर बुधवार, गुरुवार, शुक्रवार, मग शनिवार आहे का रे पर्यायात?
शनिवार. हो.
म्हणजे आपलं उत्तर काय आलं?
शनिवार.
2 नंबरचा पर्याय क्रमांक शनिवार. लक्षात आलं कसं काढायचं?
हो.
लिहून घ्या.